राज्यामध्ये आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कोणत्याही क्षणी या ठिकाणी आचारसंहिता लागणार. महायुती म्हणजे अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यामध्ये केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीपूर्वीच आता अनेक राजकीय घडामोडी घडायला आणि राजकीय स्फोट व्हायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, एकीकडे उद्धव ठाकरे यांची साथ सोडताना त्यांच्यावरती अनेक आरोप करण्यात आले. कधी म्हणतात की आम्हाला मुख्यमंत्री भेटायला वेळ देत नव्हते, तर कधी म्हणतात की त्यांनी काँग्रेससोबत युती केली, तर कधी म्हणतात की या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी आम्हाला कधीच समजून घेतलं नाही आणि पक्षवाढीसाठी काम करायला संधी दिली नाही. त्या दुसरीकडे अजित पवार हे आम्हाला निधी देत नाहीत. हे सर्व काही झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात जे राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झाल्या त्या 3 वर्षापूर्वी ज्या अजित पवारांवरती आरोप केले तेच अजित पवार बाजूला येऊन बसले. ज्या उद्धव ठाकरे आणि काँग्रेसवरती आरोप केले ते असंख्य काँग्रेसचे नेते आज भाजपमध्ये आलेले आहेत. त्यामुळे राजकीय घडामोडी आणि आरोप करताना शिंदे गट मात्र नेहमीच तोंडघशी पडलेला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की गरज संपो आणि वैद्य मरो अशी भारतीय जनता पक्षाची राजकीय आणि राजकारण करण्याची खेळी आहे. छोट्या छोट्या पक्षांना संपवणं आणि त्याचबरोबर ती राजकारणात आपलाच वरदहस्त कसा राहील याकडे लक्ष देणं ही भाजपची मोठी खेळी असते. तर राज्याच्या निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पक्षासोबतच शिंदे गटाला अनेक धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सत्य जास्त दिवस लपून राहत नाही. तर आज महत्त्वाचं म्हणजे चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केलं की खरे पक्ष शिवसेना धनुष्यबाण कोणाच आहे तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा आहे. मात्र भारतीय जनता पक्षाच्या याच वक्तव्याने शिंदे गटामध्ये चांगलीच खलबल माजलेली आहे. तर दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका पार पडल्या यामध्ये ज्यांचे जास्त आमदार त्यांचाच मुख्यमंत्री होणार हे यापूर्वीच ठरलं असल्याने यामध्ये शिंदे गट आणि अजित पवार यांना रोखण्यामध्ये भाजपने सर्वस्व ताकद पणाला लावली आणि मात्र हीच ताकद नंतर हळूहळू उघड झाली ती जळगाव जिल्ह्यामध्ये. मंडळी, या ठिकाणी ज्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत यामध्ये एकमेकांवरती आरोप करत असतानाच महत्त्वाच्या भूमिकाही जाहीर झालेल्या आहेत. त्यामुळे ठाकरेंची साथ सोडत असताना केलेले आरोप कसे खोटे आहेत ते वारंवार सिद्ध होत आहेत. यामध्ये सत्तेसाठी हे जे ठाकरेंना म्हणतात की काँग्रेससोबत गेले त्याच सत्तेसाठी भाजपने या ठिकाणी पक्ष फोडाफोडी राजकारण कर सत्ता मिळवली. हे भाजप नव्हे तर शिंदेच्या आमदाराने थेट कबूल केलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आमदार किशोर पाटील यांनी भारतीय जनता पक्षावरती थेट आरोप केलेले आहेत. शिंदे गट या ठिकाणी कसा संपेल, शिंदेची सेना कशी संपेल याचीच तयारी भाजप करत आहे. जे जे माझ्या विरोधामध्ये होते त्या सर्वांना या ठिकाणी भाजप पक्ष प्रवेश देतोय, म्हणजे पुढील काळामध्ये माझ्या विरोधामध्येच या ठिकाणी त्यांना निवडणूक लढवायची आहे. या ठिकाणी किशोर पाटील यांनी पुढे म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरे जे करत होते भाजपसोबत तेच योग्य आहे, कारण की आज भारतीय जनता पक्षाला सर्वांना गिळंकृत करायचं चाललेलं आहे. जळगावमधून शिंदेचे अतिशय जवळचे आमदार किशोर पाटील यांनी भाजपवर थेट आरोप केल्याने भाजपमध्ये नक्की काय चाललंय हे आपल्याला कळून येईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंची साथ सोडणारे आज भाजपसोबत जे विश्वासाने गेलेले आहेत त्यांना कुठेतरी दगाफटका आणि फसवल्याची भावना वारंवार त्यांच्या मनामध्ये येत आहे. म्हणूनच आज भाजपने फसवलं हे उघड उघड या ठिकाणी शिंदेचे आमदार बोलू लागलेले आहेत. तर चंद्रकांत पाटील यांनी पक्ष कोणाचे आहेत हे सांगून टाकलेलं आहे. मंडळी, या राजकीय स्थितीवरती आपलं मत व्यक्त करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.